Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अक्कीवाट येथे महावीर जयंती निमित्त aarogy shibir मोठ्या उत्साहात संपन्न. अक्कीवाट येथे महावीर जयंती निमित्त Shri hospital doctor Shri R S Patil व थायरोकेअरचे प्रशांत वनकोरे व सेवा क्लिनिकल लॅबोरेटरी यांच्या माध्यमातून मोफत शुगर तपासणी करण्यात आली. यावेळी नागरिकांनी प्रचंड गर्दी करून त्याचा लाभ घेतला. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.